हाय गाईज, रात्रीचा उरलेला जो भात असतो त्यापासून आपण चटपटीत नाश्ता बनवायचा आहे आपल्याला. तर त्यासाठी आपण घेतलेले आहे कोबी, 4 मिरच्या, 2 कांदे, 2 टमाटर आणि इथे घेऊया तिखट, हळद आणि हे सोयाबीनच्या वड्या आहे, ह्या बॉईल करून घेतलेल्या आहे. आणि इथे जिरा मोहरी घेतली आहे. इथे बघू शकता चाट मसाला पण घेतलेला आहे आणि इथे मीठ घेतलेलं आहे. चला बनवूया चटपटीत सकाळचा नाश्ता. कोबी कापून घेतलेली आहे, टमाटर लांब कापून घेतलेले आहे, मिरची कापून घेतलेली आहे, कांदा कापून घेतलेला आहे आणि इथे कोथिंबीर घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. आता तेल गरम होऊ द्यायचं मस्तपैकी आणि त्यामध्ये आपण घालूया बॉईल केलेल्या सोयाबीनच्या वड्या आहे, त्यामध्ये आपण चाट मसाला घालून घेऊया. आपलं तेल तापलेलं आहे, यामध्ये जिरं मोहरी घालून घेऊया, कांदा मिरची घालून घेऊया. नंतर टमाटर घालून घेऊया, नंतर कोबी घालून घेऊया. ज्याप्रमाणे नूडल्समध्ये आपण कोबी घालतो त्याचप्रमाणे कोबी ठेवायची आहे, जास्त शिजवायची नाही आहे. मग त्याला फिरवून घेऊया. चला तर मग कांदा, टमाटर आणि कोबी झालेली आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालून घेऊया जे उकळलेले आपण सोयाबीनच्या वड्या आहे, चाट मसाला घालून ठेवलेले होते ते घालून घेऊया. वाव, किती मस्त स्मेल येत आहे. वाव, चटपट अगदी. बघू शकता घरच्या घरी किती सुंदर नाश्ता होतो. पोह्यांपेक्षा पण एकदम टेस्टी लागतो हा नाश्ता आणि पोट पण भरल्या जाते छानपैकी. त्यानंतर तिखट आणि हळद घालूया. 1 चमच मीठ घालूया. त्यामध्ये रात्रीचा उरलेला भात घालून घेऊया.
कोथिंबीर घालून घेऊया. किती टेस्टी नाश्ता तयार झाला आहे बघू शकता मित्रांनो. वाव, घरच्या घरी जर एवढा टेस्टी भात पुलावसारखा, अगदी पुलावसारखा भात झाला आहे हा, नूडल्स खाल्ल्यासारखे लागतं. तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. ह्याच्यासोबत आपण नमकीन घेतलेलं आहे खायला. वाव, किती टेस्टी. या मग नाश्ता करायला.